टायमिंग अँड नरेशन म्हणजे काय आता ते समजलं नाही.
नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात आपलं स्वागत आहे. फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरायची प्रक्रिया काय आहे हे समजून घेण्यासाठी म्हणून आता आपण प्रक्रिया समजून घेऊयात. सर्वप्रथम गुगल क्रोम किंवा मोझिला फायरफॉक्स या ब्राउझरमध्ये http://su.digitaluniversity.ac या वेबसाईटला भेट देऊन एंटर की प्रेस केल्यानंतर वेब पोर्टल उघडेल. दिशा दर्शवल्याप्रमाणे क्लिक हिअरला क्लिक करायचे आहे आणि New Admission Seeker in this University या सेक्शनमध्ये येऊन रजिस्टर्ड बटनला क्लिक करा. या ठिकाणी आता आपण फर्स्ट नेम, लास्ट नेम, वडिलांचं नाव, आईचं नाव, date of birth, mobile number आणि ईमेल ID टाकावयाचा आहे. ईमेल ID आणि मोबाईल नंबरची खात्री करून घ्या, कारण आजकाल विद्यापीठ आणि महाविद्यालय कम्युनिकेशनसाठी मोबाईलवरती SMS आणि व्हॉट्सॲप पाठवू शकतात, ईमेलसुद्धा करू शकतात. क्लिक here for disclaimer या बटनला क्लिक करा. या ठिकाणी आलेली माहिती व्यवस्थित वाचून घेऊन डाव्या बाजूला खाली I have read या चेकबॉक्सला क्लिक करून ॲग्री बटनला क्लिक करा. आता तुम्ही टाईप केलेली सगळी इन्फॉर्मेशन पुन्हा तुम्हाला दिसते आहे. खालती रजिस्टर्ड बटन आहे, त्या रजिस्टर्ड बटनला क्लिक करा. आता तुम्हाला एक मोबाईलवरती SMS आलेला असेल, त्यामध्ये युजर नेम D20AC याप्रमाणे आपल्याला जो आला असेल त्याच्या खाली तुम्हाला वन टाईम पासवर्ड OTP जो आलेला आहे तो टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनला क्लिक करायचं आहे. व्हेरीफायला क्लिक केल्यानंतर पुढच्या पानावरती आता तुम्हाला तुमचा नवीन पासवर्ड टाकण्यासाठी म्हणून न्यू पासवर्ड एंटर करा आणि तो पासवर्ड कन्फर्म करा. पासवर्ड हा साधारणतः कोणालाही सांगायचा नसतो, त्यामुळे लक्षात राहील असा पासवर्ड आपण निवडावा जो आपल्याला कुठे लिहून ठेवायची साधारणतः गरज पडता कामा नये. मात्र वेळोवेळी लॉग इन करताना तुम्हाला युजरनेम आणि पासवर्ड हा पुढे भविष्यातही कामात पडणार आहे, त्यामुळे युजरनेम आणि पासवर्ड व्यवस्थित नोंदवून ठेवावा. आता या ठिकाणी पुन्हा तुम्ही प्रथम पानावरती आलेले आहात, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा युजरनेम आणि पासवर्ड टाईप करून लॉग इन बटनला क्लिक करायचं आहे.
आता जो स्क्रीन दिसतो याला आपण डॅशबोर्ड असं म्हणतो. या ठिकाणी आता आपल्याला बघितलं तर photo sign, reservation, education, address, personal आणि कॉन्टॅक्ट डिटेल्सला फुल्या दिसत आहेत, म्हणजेच आपण अजून ही माहिती भरायला सुरुवात करायची आहे. आणि एकदा माहिती भरून झाली की या सगळ्या ठिकाणी टिकमार्क आपल्याला दिसेल. आता या दरम्यान जर कुठेही आपल्याला माहिती बदलायची असेल तर रिझर्वेशनची करायची असेल किंवा पर्सनलची करायची असेल तर त्या बॉक्सला क्लिक करून आपण आपली माहिती वेळोवेळी दुरुस्त करू शकतो. ह्यासाठी आपण डॅशबोर्ड या बटनला नेहमी क्लिक करावं. आता या ठिकाणी आल्यानंतर फिल प्रोफाईल या बटनला तुम्ही क्लिक करा आणि सर्वप्रथम आपण आता फोटोग्राफ, तुमच्या फोटोची जी इमेज तुम्ही स्कॅन करून डिस्कवरती ठेवलेली असेल त्याला आता ब्राउज बटनला क्लिक करून तुम्हाला निवडायचं आहे. ज्या ठिकाणी फोटो स्टोअर केलेला असेल त्या ठिकाणी photo.jpg open करा. त्याच्या बाजूला क्रॉप बटन दिलेली आहे, सेटिंग करून क्रॉप करा. त्या बाजूला अपलोड बटन दिलेली आहे. अपलोड केल्यानंतर आता आपल्याला सिग्नेचर अपलोड करायची आहे. सिग्नेचरची पण स्कॅन कॉपी तुम्ही डिस्कवरती ठेवलेली असेल तिला तिथे ब्राउज करून निवडा, ओपन करा, क्रॉप करा आणि अपलोड करा. अपलोड केल्यानंतर फोटो आणि साईन उजव्या बाजूला दिसतोय, त्या ठिकाणी आता प्रोसीड बटनला क्लिक करा. या ठिकाणी आता तुम्ही रिझर्वेशन डिटेल्स निवडा. सोशल रिझर्वेशन किंवा तुमची कॅटेगरी ओपन किंवा OBC जी काय कॅटेगरी असेल ती निवडा, तुमची कास्ट असेल ती निवडा, स्पेशली एबल्ड जर कोणी असतील तर त्यांना निवडता येईल. या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी कंपल्सरी नाहीत. जी कंपल्सरी फील्ड असतं तिथे स्टार तुम्हाला दिसतो. लाल रंगातला स्टार दिसला तर तेवढीच माहिती तुम्हाला कंपल्सरीली भरायची आहे, इतर माहिती तुम्ही न भरता समोर गेलात तरी चालतं. सेव्ह आणि प्रोसीड या बटनला क्लिक करा. या ठिकाणी आता 10वी आणि 12वीची माहिती आपल्याला भरायची आहे. 10वीची माहिती भरण्यासाठी ॲड बटनला क्लिक करा. तुमचं बोर्ड जे आहे ते बोर्ड निवडा, शाळेचं नाव लिहा आणि इतर माहिती भरून तुम्हाला सेव्ह बटनला क्लिक करायचे आहे. 10वीची माहिती भरून झाली की आता 12वीची माहिती भरायची आहे. ॲड बटनला क्लिक करा आणि तुमचं कॉलेज, सीट नंबर आणि इतर जी काही माहिती हवी आहे ती सगळी भरून सेव्ह बटनला क्लिक करा. आता या ठिकाणी 10वी 12वीची माहिती भरून झालेली आहे. प्रोसीड बटनला क्लिक करा. ॲड्रेस हा तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल करस्पॉन्डन्स अर्था तर खालती जी टिकमार्क आहे त्याला टिकमार्क करा की is permanent address same, तर यस, म्हणजे परमनंट ॲड्रेस पुन्हा भरायची गरज नाही, कारण करस्पॉन्डन्स आणि परमनंट दोन्ही ॲड्रेस एकसारखे आहेत.
या ठिकाणी आता पर्सनल डिटेल्स, पहिल्या पानावर तुम्ही नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव लिहिलंच होतं. त्याच्या व्यतिरिक्त काही माहिती आता या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. Marital status, religion, place of birth, mother tongue. Okay, ह्याच पानावरती तुम्हाला आधार कार्ड पण निश्चितपणे भरायला सांगितलं जाईल. आधार कार्ड पण भरायचं आहे. कॉन्टॅक्ट डिटेल्स, मोबाईल नंबर, वडिलांचा मोबाईल नंबर, तो व्हॉट्सॲप आहे की नाही, या ठिकाणी दुसरा तुम्हाला ईमेल ID द्यायचा असेल तर तो व्यवस्थित या ठिकाणी टाईप करावा, सेव्ह करून प्रोसीड करा. याप्रमाणे आता तुम्ही बघितलं फोटो साईनला टिकमार्क झालेली आहे, रिझर्वेशनपासून कॉन्टॅक्टपर्यंत सगळे बॉक्सेसला टिकमार्क झालेली आहे. आता ही माहिती पुन्हा एकदा आपण व्यवस्थित वाचून घेऊया. संपूर्ण फॉर्म भरायला घाईघाईनी जर गेला तर 15 ते 20 मिनिटात फॉर्म भरून होतो, पण आपल्याला कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही आहे. विद्यार्थी म्हणून आपण टाकलेली माहिती व्यवस्थित वाचून ज्या ठिकाणी आपल्याला सुधारणा करायची वाटली असेल त्या ठिकाणी सुधारणा करून आणि मग आपल्याला पुढे जायचं आहे. आता पुढे ही माहिती वाचत असताना जर कुठेही तुम्हाला बदल करावासा वाटला तर या पानावरती डॅशबोर्ड म्हणून जिथे लिहिलं असतं तिथे क्लिक करायचं असतं. आणि समजा मला आता ॲड्रेस बदलायचा किंवा पर्सनलची माहिती भरायची असेल तर त्या पर्सनलला तुम्ही पुन्हा क्लिक करा, तर ते पान पुन्हा उघडलं जाईल आणि तिथे तुम्हाला हवा तो बदल करता येईल. डॅशबोर्डवरती वेळ पुन्हा पुन्हा तुम्ही येऊ शकता. आता कन्फर्म प्रोफाईल डिटेलला क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला इथे आता संपूर्ण माहिती वाचायला मिळते आहे. पर्सनल इन्फॉर्मेशन वाचा, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन वाचा, Address, reservation details, education details खात्री करून घ्या. कुठेही बदल करावासा वाटला तर आत्ता सांगितल्याप्रमाणे डॅशबोर्ड हे चिन्ह बघा, डॅशबोर्ड जिथे लिहिलं असेल तिथे क्लिक करून आता समजा तुम्हाला रिझर्वेशन डिटेल्समध्ये काहीतरी बदल करावासा वाटत असेल तर रिझर्वेशनला क्लिक करून बदल करून पुन्हा पर्सनल, कॉन्टॅक्ट, ॲड्रेस, रिझर्वेशन आणि एज्युकेशन हे तुम्हाला वाचायला मिळतात. आणि संपूर्ण खात्री झाली असेल तर I confirm that I have checked my personal contact address, social, education and it is correctly filled by me असं तुम्ही म्हणता आहात, त्याला टिकमार्क करा आणि confirm profile and apply online या बटनला आता क्लिक करा. एकदा तुमचं प्रोफाईल कन्फर्म झालं की आता ही माहिती महाविद्यालयाला जाईल आणि महाविद्यालयाकडून मग ती विद्यापीठाकडे जाईल. आणि म्हणून एकदा कन्फर्म केल्यानंतर मात्र तुम्हाला बदल करण्याचा काहीही चान्स राहत नाही. महाविद्यालयाचा तो अधिकार होतो किंवा विद्यापीठाचा अधिकार होतो, मग तिथे अर्ज करून तुम्हाला बदलावा लागतो. आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही आहे. तुम्हाला कुठे जर बदल करावा असा वाटला तर बदल करून मग निश्चिंत झाल्यानंतर कन्फर्म प्रोफाईल आणि अप्लाय ऑनलाईन या बटनला क्लिक करा. आता पुढच्या पानावरती तुम्हाला कोर्सेसची यादी दिसेल.
जो कुठल्या कोर्सला तुम्हाला ॲडमिशन घ्यायची आहे त्या कोर्सला इथे अप्लाय बटन जे आहे त्या अप्लाय बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला हवा असलेला कोर्स समजा इथे नाही आहे तर तुम्ही सर्च हा जो बॉक्स आहे त्या सर्च बॉक्समध्ये तुमच्या कोर्सचं नाव, उदाहरणार्थ MCom, M.com असं टाईप करून तुम्ही सर्च म्हटलं तर तुम्हाला तुमचा कोर्स त्या ठिकाणी वरती आलेला दिसतो. अप्लाय बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या कोर्सला असलेली मिनिमम एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिसतं. ॲग्री बटनला क्लिक करा. आता ज्या परीक्षेच्या आधारावरती तुम्हाला फर्स्ट इयरला ॲडमिशन घ्यायची आहे त्याला इथे निवडायचं आहे आणि ती म्हणजे 12वी. HSC 12वीला जो रेडिओ बटन आहे त्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता तुम्हाला कॉलेजेसची यादी दिसते आहे. तुम्हाला ज्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्या महाविद्यालयाचं नाव या ठिकाणी या पेजवर तुम्हाला जर दिसत नसेल तर तुम्ही सर्च बॉक्समध्ये तुमच्या कॉलेजचं नाव टाईप करा आणि सर्च म्हटल्याबरोबर ते वरती आलेलं दिसेल. अशा प्रकारे ज्या कुठल्या महाविद्यालयाला तुम्हाला अर्ज करायचा आहे त्याच्या नावासमोर असलेलं सिलेक्ट बटन जे असेल त्या सिलेक्ट बटनला तुम्ही क्लिक करा. आता सिलेक्ट बटनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर डॉक्युमेंट्सची लिस्ट येते आहे. एक डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला द्यायचंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे डॉक्युमेंट्स तुम्हाला निवडायचे असेल तर ते निवडून आता तुम्ही या पानावरती असलेल्या सेव्ह बटनला क्लिक केल्यास तुमचा अर्ज कंप्लीट होतो. या ठिकाणी अर्ज नंबर 1190 हा तुम्हाला अर्ज क्रमांक मिळालेला आहे. ओके, आणि तुम्ही आता या ठिकाणी प्रिंट अप्लिकेशन फॉर्मला प्रिंट करू शकता. त्या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रिंट your E सुविधा तिकीट या बटनला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक व्हेरिफिकेशन कोड दिसतो आहे 45EB, तो तुम्हाला पुढच्या पानावरती टाकल्यास तुम्हाला तुमच्या अप्लिकेशन फॉर्मची संपूर्ण इथे प्रिंटआउट मिळेल. याप्रमाणे तुम्हाला फर्स्ट इयरसाठी अर्ज करता येईल आणि तो अर्ज झाल्यानंतर आता महाविद्यालयाची फी भरण्यासाठी म्हणून तुम्हाला महाविद्यालयात संपर्क करायचा आहे. धन्यवाद.